यापूर्वीच्या व्हिडिओद्वारे आपण राज्यातील OBC मधील माळी, धनगर, वंजारी या जाती समूहातील यंदाच्या विधानसभेत निवडून गेलेल्या प्रतिनिधींबद्दल चर्चा केली आहे. ते व्हिडिओजमध्ये आपल्या Maharashtra Bhumi या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध असून आज आपण वीरशैव लिंगायत धर्म आणि प्रमुख तेली समाजाची राजकीय शक्ती याबद्दल माहिती घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर अगोदर Subscribe नक्की करा. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. वीरशैव लिंगायत धर्माची स्थापना महात्मा बसवेश्वर यांनी केली असून देशभरासहित हा समाज सर्वाधिक संख्येने कर्नाटक राज्यात आढळून येतो. लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात देखील लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात दिसून येतो. साधारणतः 1 कोटी लोकसंख्येच्या आसपास हा समाज महाराष्ट्र राज्यात आढळून येतो. प्रामुख्याने व्यापारी क्षेत्रात अग्रेसर असणारा हा समाज अलीकडे प्रशासकीय यंत्रणेत देखील आपली छाप पाडताना दिसत आहे. महाराष्ट्रात लिंगायत समाजाच्या जवळपास 50 पोट जाती असल्याचं बोललं जातंय. राज्यातील 288 पैकी 36 मतदारसंघात लिंगायत आमदार निवडून येऊ शकतो, एवढी मोठी ताकद या समाजाची दिसून येते. राज्यात प्रामुख्यानं सोलापूर जिल्ह्यात हा समाज सर्वाधिक संख्येने असून त्यानंतर कोल्हापूर, सांगली, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, पुणे इत्यादी जिल्ह्यात आणि मुंबईतील माटुंगा आणि चेंबूर या परिसरात लिंगायत समाज कमी अधिक प्रमाणात आढळून येतो. कोल्हापूर या जिल्ह्यातून समाजाच्या राजकीय ताकदीला सुरुवात झाल्याचं बोललं जाते. लिंगायत धर्मातील तेली या समाजाची प्रामुख्याने विदर्भात मोठी राजकीय पावर आढळून येते. काही ठिकाणी स्थलांतरित लोक जास्त असल्यामुळे आणि शह काटशहाच्या मानसिकतेमुळे हा समाज आपली राजव्यापी राजकीय ताकद दाखवू शकत नसला तरी यंदाच्या विधानसभेत लिंगायत समाजातून अंदाजे 15च्या जवळपास आमदार निवडून गेल्याचं बोललं जाते. हा समाज सर्वच राजकीय पक्षांमध्ये विखुरलेला असला तरी अलीकडील काळात भाजप पक्षाकडे झुकल्याचं दिसून येते. आता पाहूयात लिंगायत समाजातील प्रमुख जात असलेल्या तेली समाजातून यंदाच्या विधानसभेत किती आमदार निवडून गेलेत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असलेले chandrashekhar bawankule यावेळी निवडणूक मैदानात उतरले होते. त्यांनी काँग्रेसच्या सुरेश भोयर यांना पराभूत केले. मागील वेळी त्यांना तिकीट नाकारण्यात आले होते. त्यापूर्वी 2004 ते 2014 अशा सलग 3 निवडणुका जिंकत त्यांनी हॅट्रिक साधली होती. भाजपचे राज्यातील शीर्ष नेते असलेले बावनकुळे यांनी यापूर्वी ऊर्जा मंत्रालय, राज्य उत्पादन शुल्क विभागाची जबाबदारी सांभाळली होती. यावेळी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये देखील त्यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. तर मावळत्या रेसमध्ये सरकारमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते सांभाळणारे Vijay Wadettiwar यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी या आपल्या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला.
काँग्रेसचे दिग्गज नेते पराभूत झालेले असताना काँग्रेसमधील बलाढ्य नेते म्हणून ओळख असणारे Vijay Wadettiwar यांनी आपल्या मतदारसंघातून भाजपचे कृष्णालाल सहारे यांना जवळपास 14,000 मतांनी पराभूत केले. यापूर्वी वडेट्टीवार यांनी देखील कॅबिनेट मंत्रिपदाचा अनुभव घेतलेला आहे. नागपूर पूर्व मतदारसंघात भाजपचे कृष्णाजी खोपडे यांनी सलग चौथा विजय मिळवत इतिहास घडवलाय. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे उमेदवार दुनेश्वर पेठे यांना विक्रमी म्हणजेच 1,15,288 मतांनी पराभूत केले. कृष्णाजी खोपडे यांची देखील यावेळी मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर भाजपचे तेली समाजातून येणारे राजेश बकाने यांनी मागील 3 टर्मपासून आमदारकी भूषवत असलेले काँग्रेसचे रणजित कांबळे यांना 9,300 मतांनी धोबी पछाड देत विधानसभेत एंट्री केली आहे. तर भंडारा जिल्ह्यातील तुमसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजू कारेमोरे यांनी परत एकदा विजयश्री खेचून आणलाय. त्यांनी भाजपमधून शरद पवार गटात प्रवेश केलेले माजी आमदार चरण वाघमारे यांना 64,300 मतांनी मताधिक्य घेत पराभवाची धूळ चारली. त्यानंतर यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे माजी मंत्री मदन येरावार यांना 11,381 मतांनी पराभूत करत काँग्रेसच्या अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर यांनी विधानसभेत एंट्री केली आहे. तर मराठवाड्यात भाऊबंदकीमुळे चर्चेत आलेल्या बीड या मतदारसंघात संदीप क्षीरसागर यांनी आपली आमदारकी शाबूत ठेवत बंधू योगेश क्षीरसागर यांना 5,324 मतांनी पराभूत केले. योगेश क्षीरसागर यांना यावेळी काका जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचा पाठिंबा होता, तरीही शेवटच्या फेऱ्यांमध्ये आघाडी घेत संदीप क्षीरसागर यांनी विजयश्री खेचून आणला. हे 7 आमदार तेली समाजाने विधानसभेत पाठवले असले तरी एकूण लिंगायत समाजातील आणखी काही आमदार विधिमंडळात पोहोचले आहेत. त्यापैकी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या मतदारसंघातून प्रवीण स्वामी यांनी विजयश्री मिळवत ते जायंट किलर ठरले आहेत. शिवसेना ठाकरे गटातून निवडणूक लढवणारे प्रवीण स्वामी यांनी एक शिक्षक ते आमदार असा अफलातून प्रवास केलाय. त्यांनी उमरगा मतदारसंघाचे मागील 3 टर्मपासून आमदार असलेले शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले यांना अटीतटीच्या लढतीत 3,965 मतांनी पराभूत केले. सोलापूर जिल्ह्यातील लिंगायत समाज आणि भाजपचे महत्त्वाचे नेते असलेले विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून परत एकदा विजय मिळवत आपला बालेकिल्ला शाबूत ठेवलाय. त्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार महेश कोटे यांना 54,583 मतांनी पराभूत केले. 2014च्या युती सरकारमध्ये मंत्री राहिलेले विजय देशमुख यांना यावेळी देखील मंत्रिपदाचं गिफ्ट मिळू शकतं.
सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री राहिलेले विजयकुमार देशमुख यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत लिंगायत धर्मगुरू स्वामी जय सिद्धेश्वर यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका निभावली होती. तर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी रंगतदार लढत बघायला मिळाली. त्यात ठाकरे गटाचे उमेदवार दिलीप सोपल यांनी 2019च्या निवडणुकीत अपक्ष विजय मिळवणारे राजेंद्र राऊत यांना पराभवाची धूळ चारत आपला मतदारसंघ परत एकदा काबीज केलाय. लिंगायत समाजाचं प्राबल्य असलेला सोलापूर जिल्ह्यातलंच अक्कलकोट हा एक महत्त्वाचा मतदारसंघ. भाजपच्या सचिन कल्याण शेट्टी यांनी काँग्रेसच्या सिद्धराम मेहत्रे यांना जवळपास 50,000 मताधिक्य घेत पराभूत केले आणि सलग दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी मतदारसंघ राखण्यात जनसुराज्य पक्षाचे संस्थापक डॉक्टर विनय कोरे यांना पुन्हा एकदा यश आले. त्यांनी ठाकरे गटाचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील यांचा 36,000 मतांनी पराभव केलाय. तर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर या आपल्या मतदारसंघातून भाजपचे हरीश पिंपळे यांनी विजयाचा दणदणीत चौकार ठोकत पुन्हा एकदा विधानसभा गाठली. तिरंगी लढतीत त्यांना 35,864 मताधिक्य मिळाले. शरद पवार गटाचे सम्राट डोंगर दिवे आणि वंचितचे सुगत वाघमारे अनुक्रमे 2 आणि 3 नंबरवर राहिले. राज्यात ओबीसी मराठा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या विधानसभा निवडणुकीत यावेळी लिंगायत समाजाने एकजूट दाखवत आपले जवळपास 13 प्रतिनिधी विधिमंडळात पाठवले आहेत. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.